नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज वसुबारस आहे, दिवाळी सुरू झालेली आहे आणि सगळ्या प्रेक्षकांना दिवाळीच्या मी हार्दिक शुभेच्छा देतो. तुमची दिवाळी तर सुखाची जावो आणि भविष्यकाळसुद्धा सुखाचा जावो. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं जीवन संपन्न हो, अडचणीतून त्यांना मात करता यावी अशी आशा, अशी अपेक्षा व्यक्त करतो, इच्छा व्यक्त करतो आणि आजच्या व्हिडिओला, आजच्या विषयाला सुरुवात करतो. आज विषय मी हा घेतला आहे तो मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा. मुख्यमंत्री रोजच्या रोज प्रकल्पांचं उद्घाटन करतायत आणि प्रत्येक वेळी सांगतायत की यापूर्वी प्रकल्पांच्यामध्ये बाधा आणली जात होती आणि आम्हीच विकास करू शकतो. महाराष्ट्रात दोन हजार चौदा पूर्वी जणू काही विकासच झाला नाही. दोन हजार चौदा पूर्वी भारतात विकास झालाच नाही. एकोणीसशे सत्तेचाळीस साली जो भारत होता तोच दोन हजार चौदापर्यंत होता. अशा प्रकारचं चित्र, बोगस चित्र हे नरेंद्र मोदी जे पंतप्रधान आणि मुख्यमंत्री फडणवीस हे लोकांसमोर ठेवण्याचा उपद्व्याप करत आहेत. त्याच्यावर काडीचाही विश्वास कोणीही ठेवता कामा नये. आणि मी तुम्हाला एका वाक्याची आठवण करून देतो. घाशीराम कोतवालमध्ये वाक्य आहे विजय तेंडुलकरांच्या. त्यात ते म्हणतात की पुण्यात एक वाक्य आहे की पुण्यात नाना फडणवीस जे म्हणतील तीच पूर्व दिशा, तेच सत्य, तेच अंतिम सत्य. आणि महाराष्ट्रामध्ये आज असं दिसतं की देवाभाऊ म्हणजे देवेंद्र फडणवीस म्हणतील तीच पूर्व दिशा. ते म्हणाले की सूर्य पश्चिमेला उगवतो तो आपण पश्चिमेला उगवतो असं म्हणायचं, कारण त्यांनाच सगळं कळतं, सगळे सगळा मेंदू, सगळी बुद्धी त्यांनाच आहे. विकास कसा करावा हे फक्त त्यांना कळतं आणि विरोधकांना फक्त सत्यानाश करणं हे समजतं, असा त्यांचा पवित्रा असतो फडणवीसांचा आणि फडणवीसांच्या चमच्यांचा, समर्थकांचा. मी तुम्हाला सांगतो की देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की जे जे विकासाला विरोध करतात ते शहरी नक्षलवादी आहेत. ही त्यांची व्याख्या आहे. याचा अर्थ काय आहे मित्रांनो, समजतो तुम्हाला? विकासाची व्याख्या कोणाची वेगवेगळी असते प्रत्येकाची. सरकारला जो विकास वाटतो तो कदाचित बाकीच्यांना वाटणार नाही. आणि असे अनेक आंदोलनं झालेली आहेत अशी. आता मी तुम्हाला एक आंदोलन सांगतो की करोनाच्या काळात एक आंदोलन झालं होतं, त्यात भारतीय जनता पक्षाचे तत्कालीन खासदार गोपाळ शेट्टी, आमदार मनीषा चौधरी आणि सुनील राणे यांनी आंदोलन केलं होतं करोनाच्या काळात.
आणि त्यांनी अशी मागणी केली की हे गुन्हे रद्द करून टाका, त्यांचं सरकार आहे ते रद्द करू शकतात, पण एक प्रोसेस आहे याची, राजकीय नेत्यांच्या विरुद्ध दाखल करण्यात आलेले गुन्हे रद्द करण्यासाठी. सामान्यतः जो जो सत्ताधारी पक्ष असतो तो आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये गुन्हे रद्द करून टाकतो किंवा ज्यामुळे आपल्याला राजकीय फायदा मिळेल, लाभ मिळेल, त्यांचे त्यांच्यावरचे गुन्हे माफ करतो, कारण नाहीतर तुमचं गुडविल कमी होतं, तुम्हाला मतं कमी होतात, हा विचार केला जातो. कायद्याचा वगैरे काही विचार केला जातो, एवढ्याच गोष्टीचा विचार केला जातो. पण न्यायालयात काय सांगण्यात आलं की राज्य मंत्रिमंडळ उपसमिती गुन्हा तक्रारी रद्द करण्यासाठी प्रस्ताव मागवते आणि प्रकरणातील तथ्ये तपासून सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान करणारे गंभीर गुन्हे नसल्याचे आढळल्यास गुन्हे रद्द करण्याची शिफारस समितीतर्फे केली जाते. मुख्य न्यायमूर्तींनी म्हटले चंद्रशेखर आणि न्यायमूर्ती गौतम अंखड यांनी. ते म्हणतात की गुन्हे रद्द करण्याच्या मागणीसाठी खासदार आणि आमदार थेट उच्च न्यायालयात मागणी करू शकत नाही आणि हे गुन्हे कायम ठेवावेत असं त्यांनी म्हटलेलं आहे. आता मी असं म्हणतो की करोना काळात जेव्हा निर्बंध होते इकडे तिकडे जाण्यावरती तेव्हा यांनी आंदोलन केलं, मग हे शहरी नक्षलवादी होते का भाजपचे नेते? करोना काळामध्ये रेमडेसिवीरच्या मुद्द्यावरून फडणवीस हे विरोधी पक्षनेते होते आणि प्रवीण दरेकर हे पोलीस को म्हणजे पोलीस चौकीत गेले आणि काही आंदोलन केलं, ते शहरी नक्षलवादी आहे असं म्हणायचं का आपण? ज्या ज्या ठिकाणी अनेक प्रकल्प येतात वेगवेगळ्या राज्यात, तेथे जेव्हा भारतीय जनता पक्ष विरोधात असतो आणि त्यांनी विरोध केला तर ते शहरी नक्षलवादी आहेत का? एनरॉनच्या प्रकरणामध्ये, एनरॉन प्रकल्पाच्या बाबतीत सुद्धा जेव्हा शरद पवारांनी तो सँक्शन केला पहिल्यांदा आणि त्यावेळी त्यानंतर जे आंदोलन झालं त्या आंदोलनात भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी सुद्धा त्या काळात भाग घेतला होता. ते शहरी नक्षलवाद म्हणून आपण त्यांच्यावर गुन्हे नोंदवायचे का? शक्तिपीठ महामार्ग हा नको आहे शहाऐंशी हजार कोटींचा, महाराष्ट्र खड्ड्यात चाललाय आणि शिवाय तुम्ही खड्ड्यात घालताय, पैसे उधळताय. शक्तिपीठ कोणीही मागणी केली नव्हती तरीसुद्धा हे हा महामार्ग रेटला जातोय, हा प्रकल्प. त्याबाबत राजू शेट्टी असतील, अनेकांनी आंदोलनं केली, ते शहरी नक्षलवादी आहेत. मेधा पाटकरांनी झोपडपट्टीवासियांसाठी जी अनेक आंदोलनं केली त्या शहरी नक्षलवादी आहेत.
लवासाच्या विरोधात भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी आंदोलन केलं होतं, ते शहरी नक्षलवादी म्हणता येईल? मेधाजी मेधा पाटकरांनी सुद्धा आंदोलन केलं होतं तेव्हा, पण भाजपच्या मते मेधा पाटकर या श नक्षलवादी आहेत, कारण मोदी त्यांना नाव घेऊन किंवा नाव न घेता शहरी नक्षलवादी ठरवत असतात. अनेक डाव्या कार्यकर्त्यांना किंवा समाजवादी विचारांच्या कार्यकर्त्यांना, कम्युनिस्ट पक्षाच्या कार्यकर्त्यांना नक्षलवादी, शहरी नक्षलवादी ठरवलं जातं. आणि आता जेव्हा भूपती आणि अन्य लोक शरणागती पत्करली नक्षलवाद्यांनी, अधिकृत जे नक्षलवादी, तेव्हा आता आमची लढाई शहरी नक्षलवादींशी असं फडणवीसांनी जाहीर केलं. शहरी नक्षलवादी ते स्वतः ठरवणार. आणि देवेंद्र फडणवीस यांची महाआरती सदैव करण्यामध्ये जे गर्क आहे, अशा अनेक प्रवक प्रवक्त्यांपैकी एक प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी तर उद्धव ठाकरे यांना शहरी नक्षलवाद्यांचा कळवळा आहे असं म्हटलं. कुठलाही पुरावा न देता अशा प्रकारची विधानं केली जातात. उद्धव ठाकरे, अंबादास दानवे, उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली मोठा मोर्चा निघाला छत्रपती संभाजीनगरमध्ये शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी. पूरग्रस्त शेतकऱ्यांना तुम्ही चांगली भरघोस मदत करा, पन्नास हजारांची मदत करा या मागणीसाठी आंदोलन केलं. तर उद्धव ठाकरे, अंबादास दानवे आणि बाकी सगळी मंडळी अन्य पक्षांची ती शहरी नक्षलवादी आहेत का? मनोज जरांगे यांनी जे आंदोलन केलं मराठा आरक्षणासाठी आणि अन्य मागण्यासाठी, शेतकऱ्यांसाठी मुंबईमध्ये आंदोलन, ते शहरी नक्षलवादी आहेत असं म्हणायचं का? आज छगन भुजबळ, GopichandPadalkar ओबीसींच्या वरती अन्याय होऊ नये, आमच्या ताटातलं काढून घेऊ नका आणि काढून घेतलं जातं आहे असं सांगत धनंजय मुंड्यांसह आज त्यांची सभा चालू आहे, ते शहरी नक्षलवादी आहेत असं देवाभाऊंना वाटतं का? असे अनेक प्रश्न निर्माण होतात. मुद्दा असा आहे की आज महाराष्ट्रामध्ये इतके महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्याकडून दुसरीकडे लक्ष वेधलं जातं, वेधण्याचा प्रयत्न केला जातो. मी तुम्हाला सांगतो की शेतकऱ्यांना पन्नास हजार हेक्टरी हवे होते, प्रत्यक्षात बावीस हजार रुपयांचीच मदत केली जाते. शेतकरी अत्यंत आक्रंदन करतोय, चिडलेला आहे, व्यथित आहे, संतापलेला आहे. जर उद्या तो आम्हाला जास्त मदत करा म्हणून रस्त्यावरती आला तर तो ग्रामीण नक्षलवादी ठरवणार काय, हा प्रश्न आहे. आता तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रामध्ये सव्वीस हजार शाळांमध्ये संगणक नाही आहे, पाच हजार शाळांमध्ये वीजच नाही आहे, सोळा हजार शाळांमध्ये स्व बऱ्यापैकी स्वच्छतागृह नाही आहे, म्हणजे गलिच्छ आहे ते स्वच्छतागृह स्वच्छ करण्याची पाळी येते. आठ हजार शाळा एक शिक्षकी आहेत. बरं, आता याच्या विरोधात आंदोलन कोणी केलं तर ते शहरी नक्षलवादी आहेत.
बुलढाण्यामध्ये एक लाख बोगस मतदार आहेत असं शिंदे सेनेचे आमदार संजय गायकवाड म्हणाले. आता ते जर या प्रश्नावर ते स्वतः म्हणाले ना, आता हे काय म्हणतात एकनाथ शिंदे की हा रडी चढाव आहे, मग आता संजय गायकवाडांचा रडी चढाव सुरू झालाय का? मग ते उद्या रस्त्यावर आले तर ते शहरी नक्षलवादी आहेत का? आता संजय गायकवाडांचा प्रश्नच वेगळा आमदार, त्याला आम्ही बॉक्सरच म्हणतो. ते कॅन्टीनमध्ये चांगलं खाद्य नाही आहे म्हणून दाणकन कानफडात मारतात पण ठोसा मारतात, त्यांना खरं म्हणजे बॉक्सिंगमध्ये सहज भाग घेता येईल, पण ते शहरी नक्षलवादी नाहीत कारण ते सत्ताधारी आघाडीत. देवाभाऊची व्याख्या अशी आहे, सोयीची व्याख्या आहे. आता तुम्हाला सांगतो की मुठा नदी पात्र जे पुण्यात, तिथे पुण्यामध्ये मुठा नदीच्या काठावरची झाडं कापणारे किंवा रस्ता बनवायला विरो <clears throat> टेकडी फोडून पौड भार बालभरती रस्ता बनवायला विरोध करणारे, त्यामध्ये भाजपचे लोकप्रतिनिधी आहेत, ते शहरी नक्षलवादी आहेत का? पण नाही, देवाभाऊ तसं नाही म्हणतात. नवरात्राच्या वेळी जो डी जे वाजतो त्याच्या विरोधात तिथे घुसून आंदोलन करणारे, त्याबद्दल आम्ही कौतुक करतो medhakulkarni भाजपच्या नेत्या संसदेत आहेत आता, पण त्यांना देवाभाऊ शहरी नक्षलवादी नाही ठरवणं आम्हाला भीती वाटते त्याची. पण नाही, ह्या भाजपच्या आहेत, त्या शहरी नक्षलवादी नाही, त्या शांततावादी आहेत असं आपण म्हणूया. आता तुम्हाला सांगतो, कोल्हापुरामध्ये अदानींच्या ऊर्जा प्रकल्प त्याच्यासाठी जमिनीला द्यायला विरोध करणाऱ्यामध्ये सत्ताधारी पक्षाचेही कार्यकर्ते, नेते आणि लोकप्रतिनिधी होते. त्यांना विकासाला विरोध करणारे म्हणून तुम्ही नक्षलवादी ठरवणार का देवाभाऊ, हा विचार करा. टोल नाक्याच्या विरोधात टोल नाके पाडून टाका, नष्ट करा, बंद करा, लोकांना लुटू नका म्हणून रास्तपणे मनसेने आंदोलन केलं. पासष्ट का चौसष्ट टोल नाके बंद झाले त्यांच्यामुळे. ते शहरी नक्षलवादी तुम्ही ठरवणार का, हा प्रश्न आहे. आता तुम्हाला सांगतो की पुण्यामध्ये निलेश घायवळ प्रकरणामध्ये त्याला शस्त्र परवाना द्यावा म्हणून शिफारस ज्यांनी केली ते गृहराज्यमंत्री योगेश कदम, हा गुंड जो पळून गेलाय त्याला मदत गृहराज्यमंत्री करतोय. ज्या गृहराज्यमंत्र्यांचा डान्सबार आहे आता तो बंद झालाय. आता ज्यांच्या विरोधात आंदोलन केलं तर ते शहरी नक्षलवादी आहेत का, हा प्रश्न विचारावा लागेल. ठाण्यामध्ये एकनाथ शिंदेच्या ताब्यामध्ये महानगरपालिका आहे, तिथे तुफान भ्रष्टाचार चालतो म्हणून मनसे आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना यांनी आंदोलन केलं होतं. राजन विचारे होते, नंतर बाकी जण सुद्धा होते तिथे, मनसेचे नेते होते अविनाश जाधव वगैरे त्या ठिकाणी. तर अशा वेळी तुम्ही त्यांना शहरी नक्षलवादी ठरवणार आहात का, हा खरा प्रश्न आहे.
त्या ठिकाणी ठाणे पालिका सहाय्यक आयुक्त सचिन बोरसे आहेत. त्या सचिन बोरसे यांची बदली करावी लागली, कारण ठाण्यामध्ये अनधिकृत बांधकामं यांच्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार आहे, मतदार यादींमध्ये घोळ आहे आणि घोळ आणखी होण्याची शक्यता आहे, म्हणून त्यांची बदली केली. बदली केली ती मान तुकवावी लागली. पण हे जे रस्त्यावर आले होते त्यांच्या विरोधात शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरेंची आणि मनसे, त्यांना शहरी नक्षलवादी तुम्ही ठरवणार का? फडणवीस सांगा, उत्तर द्या आम्हाला याचं. अन्यायाच्या विरोधात आवाज उठवणं हा नक्षलवादी असण्याचा पुरावा आहे का? पण तुमच्या व्याख्याच वेगळ्या आहेत. पुण्यामध्ये टेकड्या साफ झाल्या होत्या आणि त्याला सुरेश कलमाडी, अजितदादा अनेकांचे जबाबदार आहेत असं मानलं जात होतं. आता पुणे महानगरपालिका तर यांच्या ताब्यात आहे, भाजपच्या. मग त्या विरोधात तिथे रस्त्यावरचं अराजक, तिथलं प्रदूषण, झोपडपट्ट्या यांच्या विरोधात आंदोलन केलं उद्या राष्ट्रवादी शरद पवारांच्या गटाने, उद्धव ठाकरे ठाकरेंनी, काँग्रेसनी, तर ते शहरी नक्षलवादी तुम्ही ठरवणार का? हा प्रश्न आहे. आणि एकीकडे या प्रकारे म्हणजे तुम्ही विरोधी पक्षांना नक्षलवादी ठरवू पाहता आणि त्यांना जनसुरक्षा कायदा लावायचा, त्यांना आत टाकायचा, असा तुमचा डाव आहे का, असा संशय येतो फडणवीस. एकीकडे हे सुरू असताना दुसरीकडे धर्मसत्ता ही राजसत्तेपेक्षा श्रेष्ठ आहे, संविधानाच्या विरोधात थेट वक्तव्य जैन मुनी वगैरे आणि ते करतायत. ते म्हणतायत कबूतरखान्यांच्या स-, प-, प-, याच्यावरती कबूतरखाने ब-, ब-, बंद करायला घेतले किंवा प्राण्यांवर हिंसा झाली तर आम्ही हातात शस्त्र घेऊ असं दम देतात. जैन धर्म इथे शहरी नक्षलवादी नाहीत का? हिंमत आहे का तुमची या जैन धर्म गुरूंना त्यांच्या मानगुट्या पकडून आत टाकायची जेलमध्ये? नाही हिंमत तुमची. आता तुम्हाला सांगतो, पेन्शन, ग्रॅच्युइटी, प्रोत्साहन भत्ता या अनेक मागण्यासाठी अंगणवाडी कर्मचारी महिला यांनी आंदो परवा आंदोलन केलं, रास्तपणे आंदोलन केलं. त्यांना तुम्ही नक्षलवादी ठरवणार का फडणवीस? याचं उत्तर द्या तुम्ही. आणि आज पुण्यामध्ये एक पुण्यामध्ये प्राईम लोकॅलिटीमध्ये करोडो रुपयांचा, शेकडो कोटी रुपयांचा घोटाळा झाला. त्यामध्ये एक केंद्रीय मंत्री जो आहे असा आरोप होतोय, त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व येतो पुण्यातला. त्या विरोधात कोणी आंदोलन केलं तर त्यांना तुम्ही तुरुंगात टाकणार आहात का? रासुकाखाली आत घेणार आहात का? त्यांचं तुम्ही सोनम वांगचूक करणार आहात का? हा प्रश्न आहे. विकास आम्हालाच कळतो आणि विकास तुम्ही कुठल्या प्रकारचा करताय? पर्यावरणाचा नाश करून करताय का? लोकांना नको असलेले प्रकल्प त्यांच्यावर लादताय का? वशिल्याच्या उद्योगपतींची धन व्हावी म्हणून प्रकल्प करताय का? हे प्रश्न विचारावे लागतील. प्रकल्प करताना जे त्याच्यामध्ये बाधित असतील त्यांचं योग्य पुनर्वसन होतं आहे का, मग ते बिल्डिंगमधलं असेल, कारखान्यांमधलं असेल, हे बघणं हे काम आहे लोकांचं, लोक चळवळी करणाऱ्यांचं, कार्यकर्त्यांचं. तुम्हाला महाराष्ट्रातले सगळे सामाजिक कार्यकर्ते तुरुंगात टाकायचे आहेत का त्यांना? सगळ्या पर्यावरणवाद्यांना तुरुंगात टाकायचे तुम्हाला? काय करा, काय डाव आहे काय तुमचा? फडणवीस, तुम्हाला महाराष्ट्र आंदण दिलेलं नाही. तुमच्या विरोधात, सत्ताधाऱ्यांच्या विरोधात, उद्योगपतींच्या विरोधात, कारखानदारांच्या विरोधात आवाज उठवण्याचा सर्वसामान्य माणसाला अधिकार आहे. लोकशाही गुंडाळून तुम्ही ठेवू शकत नाही. हे संविधान विरोधी हे सगळं वर्तन आहे. आजकाल गेले काही वर्ष मी बघतोय की कुठलंही आंदोलन होणार असं सांगितलं तर त्याच्या अगोदरच म्हणजे बघा, वर्षाताई गायकवाड यांनी एक आंदोलन गेल्या वर्षी काँग्रेसवाल्यांनी केलं होतं, त्यांना घरातच हाऊस अरेस्ट केले, त्यांना बाहेरच जाऊ दिलं नाही. किंवा फडणवीसांच्या सभेत कोणीतरी प्रश्न काही केला, कांदा शेतकरी असेल किंवा अन्य कोण, तर त्याला पोलीस धरून एकदम आतच टाकतात. फडणवीसांना कोणी प्रश्न विचारायचा नाही, मोदींना प्रश्न विचारायचा नाही. कोणी कोणीही रस्त्यावरती आलं तर त्याला रस्त्यावर येण्यापूर्वीच त्याला बखोट पकडून त्याला आत टाकलं जातं. ही लोकशाही आहे का? फडणवीस, हा काय प्रकार आहे? शहरी नक्षलवाद कोण कोण आहे आणि कोण शांततावादी आहे हे ठरवणार तुम्ही, कारण तुम्ही मुख्यमंत्री आहात, तुम्ही महाराष्ट्राचे मालक आहात असं समजता का? हे सहन होण्यासारखं नाही आहे. तुम्ही चुकीचं पाऊल उचललं, कोणालाही शहरी नक्षलवाद ठरवण्याचा प्रयत्न केला, कारण जो तुम्ही केलेला आहे भीमा कोरेगावच्या प्रकरणात अनेकांवरती अन्याय झालेला आहे त्यामध्ये. आणि ज्यांनी GopichandPadalkar असेल, कोणी जैन मुनी असेल, संभाजी भिडे असेल, त्यांच्या विरोधात तुम्ही काहीही कारवाई केलेली नाही आहे. नितेश राणेंविरुद्ध कारवाई केली नाही आहे. हे सगळे शांततावादी आहेत, हे रोज पूजा करतात, लोकशाहीची पूजा करतात ते, असं तुम्हाला वाटतं का? हे प्रश्न तुम्हाला विचारावे लागतील आणि उत्तरं द्यावे लागतील. महाराष्ट्राचं मालक समजण्याचा उपद्व्याप कोणीही करू नये एवढीच विनंती. Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा आणि सबस्क्राईब करा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबून, आणि प्रत्येक व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करा. पुन्हा एकदा दिवाळीच्या शुभेच्छा. धन्यवाद.